छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती सोलापूरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरणाबाबत एक बैठक संपन्न झाली. या सुशोभीकरणाकरता आमदार विजयकुमार देशमुख यांनी चौऱ्याहत्तर लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे. कामाची निविदाही निघाली आहे. लवकरच सुशोभीकरणाच्या कामाला सुरुवात करण्यात येणार आहे. याबद्दल छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समिती तसेच सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांनी एक बैठक घेतली. पुतळा सुशोभीकरणाबाबत समितीच्या सदस्यांनी सूचना मांडल्या. आमदार विजयकुमार देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा व चौक सुशोभीकरणासाठी कोणताही निधी कमी पडू देणार नाही असं आश्वासन दिलं.
आज गेल्या आपण मला वाटतं की एक वर्ष दीड वर्षाखाली एकदा बैठक घेतली, त्या संदर्भात आपण या पुतळ्याच्या सुशोभीकरणाच्या संदर्भात डी पी डी सीमधनं रक्कम मंजूर होऊन फार दिवस झाले, पण याचं पूर्णपणे आपल्या जेव्हा आपण एका विचाराने बसलो तो आपल्या सगळ्यांचं एकमत होऊ शकलं नाही. कारण सगळ्यांना असं वाटतं की मगाशी नाथभाऊ म्हटल्यासारखं आयलंड थोडं मोठं व्हायला पाहिजे, पण आजूबाजूला जागा कुठंच ॲक्वायर करता येत नाही. अनेक वेळा महानगरपालिकेच्या पाठीमागे लागलो, मी गालिंदे साहेबाला सातत्यानं फोन केलो, ते म्हणले की याला कोर्टात कोणीतरी गेलं तर म्हणजे ते होणार नाही, जागा ॲक्वायर करायला मा खाजगी मालकीचे जागा आहेत आजूबाजूला, समजा त्यांनी कोर्टात गेलं तर ते फार दिवस लागणार आहेत आणि वर्षानुवर्ष त्या कोर्टातच आपण हे करत बसावं लागेल. त्यामुळं आहे त्या परिस्थितीमध्ये आहे त्या जागेमध्ये आपण सुशोभीकरण करून घेऊया. जेव्हा फ्लायओव्हर येईल तेव्हा फ्लायओव्हर होणार आहे, तेव्हा फ्लायओव्हरच्या पेक्षा उंच गेलं तर खालच्या माणसाला महाराजांचं पुतळा दिसणार नाही. त्यामुळं आपण त्या वरच्या फ्लायओव्हर दोन्ही महाराजांच्या बाजूनी जायला पाहिजे, महाराजांच्या पुतळ्याच्या वरनं जाऊ नये, असं ह्या प्रकारे त्यांना करण्यासाठी सांगितलं होतं, त्या प्रकारे केलेलं आहे. कारण शेवटी समोरचा येणारा ह्या दोन्ही रस्त्याचा माणसाला येणाऱ्याला महाराजांच्या पुतळ्याचं दर्शन व्हायला हे महत्त्वाचं आहे. उंच केलं तर ते होऊ शकणार नाही आणि त्याप्रमाणे ते केलेलं आहे. आज आपण या बैठकीमध्ये आता चिंचोळी साहेबांना सांगितलंय की बिरादर साहेब की त्यांना त्या दोन्ही पायऱ्या नको आहेत सगळ्यांना, तिथं आधुनिक पद्धतीनं जे काही शिडी किंवा काय आपल्याला करता येत आहे त्याप्रमाणे करून पाहिजे. अजून थोड्या आयलँड थोडा बहुत तर काय वाढता वाढता येत आहे का ते बघून थोडं वाढवायला पाहिजे. तुम्ही त्याला दिलं असेल तरी त्याचं एस्टिमेट कॉस्ट वाढत असेल तर त्याला पैशाला इथं कमी नाही आहे. इथं दोन अध्यक्ष बसलेत पार्टीचे, त्यामुळे त्या आपल्याला काय एस्टिमेटला कमी होणार, अजूनही डी पी डी सी होणार आहे किंवा आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याकडनं तर निधी मागून आपण परत एकदा घेऊ शकतो. त्यामुळे एस्टिमेट पण एकदा केलं तर आपण संभाजी महाराजांचा पुतळ्याचं कसं केलंय की बाबा येणाऱ्या माणसाला भव्य वाटायला पाहिजे, चांगलं वाटायला पाहिजे. चिंचोळी साहेब तुमचं कमाल इथं आहे आणि आपण बघितलं आता संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संतोष भाऊ म्हणले की त्याच्या सु-, सुशोभीकरण केलं तर उद्घाटन व्हायला पाहिजे. आपण पुढच्या महिन्यामध्ये समोर जे काम चालू आहे ते काम पूर्ण झाल्यावर आपण ते उद्घाटन सगळ्या नेत्या लोकांना भेटू. आपले जे आपल्या असं महाराजांचे कोण वंशज येणार असेल तर त्यांच्या त्यांनाही बोलून घेऊ आणि एक प्रकारचं चांगल्या प्रकारे ते तर करूच करू आणि हेही त्या प्रकारे चांगलं व्हायला पाहिजे.
वंशज वगैरे.
थोडे अजून थोडं लेट झालं तर चालतंय, किंवा मला तुम्ही हायड्रोलिक काढलं लगेच उद्यापासून काम चालू करता हे न करता थोडं अजून काही सूचना ज्या काही आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या आहेत त्या सगळ्यांच्या सहकाऱ्यांच्या सूचना घेऊन पुन्हा एकदा त्याच्यात थोडं दुरुस्त करून तुम्ही पुन्हा एकदा ते टेंडरचा, आता टेंडर झालं असेल तर राहू दे ना, त्याच्यामध्ये एस्टिमेट वाढत असेल तर त्याप्रमाणे निधीचं उपलब्धता करून घेऊ आपण, त्याप्रमाणे आपण करून घ्यावं असं तुम्हाला सांगतो. आणि आज तुम्ही सगळ्यांनी बोलवल्यासाठी आपण शिवस्मारक समितीचं मी आभार मानतो. आपल्या सगळ्यांचं आपला या सोलापूर शहरामध्ये जेव्हा संभाजी पुतळ्यापासून ते आपण संभाजी महाराजांच्या पुतळ्यापासून पुढे येतो आपण, मग आले की महाराजांचा जेव्हा पुतळा दिसतोय, मला अनेक दिवसापासून वाटत होती महाराजांचा आपण संभाजी महाराजांचा केला आणि महाराजांचं तसंच राहिलं, पण तेही भव्य दिसायला पाहिजे. शेवटी आपल्या सोलापूर शहराचा तो नाक आहे दोन्ही चौक आणि तिथं मा-, संभाजी महाराज आणि नंतर ना आपले महाराजांचं या दोन्ही चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी मिळून अजूनही काही सूचना असेल तर सु-, सुचवून द्या, मी त्याप्रमाणे
याप्रसंगी समितीचे सर्व सदस्य उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.